नमस्कार, मी rajendra sonar, व्यंगचित्रकार rajendra sonar. आता आपण धुळे शहरात विधानसभा जे लढवणार आहेत समाजवादी पार्टीकडनं इर्शाद भाई जहागिरदार, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नमस्कार भाई सर.
नमस्ते. मी सर्व धुळेकर जनतेचं आभार व्यक्त करतो आणि राजेंद्रजी सोनार यांचा पण आभार व्यक्त करतो की त्यांनी मला या ठिकाणी बोलवलं आणि माझी एक छोटीशी मुलाखत घेतली.
भाई, एक प्रश्न असा आहे, आपलं शिक्षण वगैरे किती झालेलं आहे?
माझं शिक्षण BSc agri Mahatma Phule कृषी विद्यापीठातून झालं. त्यानंतर माझं शिक्षण पूर्ण परदेशात झालं. माझी MSc agriculture Lincoln university न्यूझीलंडला झालं. त्यानंतर मला समाजकारणाची आवड असल्यामुळं मास्टर्स इन पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन हे लंडनला मी केलं, ब्रायटन युनिव्हर्सिटी. आणि त्याच्या पुढचं लोकशाही आणि पॉलिटिकल करप्शन या दोन विषयावर स्पेशल शॉर्ट प्रोग्राम मी हार्वर्ड युनिव्हर्सिटीला केला. तर माझं शिक्षण म्हणजे तीन प्रांतात, न्यूझीलंड, इंग्लंड आणि अमेरिका अशा तिन्ही ठिकाणी माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं.
धुळे आपली कर्मभूमी, आपण बहुतेक धुळ्याचे रहिवासी आहात का तिकडे पुण्याचे आहात?
नाही, मी आता 16 वर्षापासून धुळ्यात राहतोय.
हो.
तर भारतात एक कायदा आहे की जे 8 वर्षापर्यंत भारतात राहिलाय त्याला कर्मभूमी पण आहे आणि माझी आता ज्या भूमी पण आहे.
हां, म्हणजे धुळा आपली कर्मभूमी आहे. हां.
समजा हे बघा राजेंद्रजी, मी हे सांगू इच्छितो आपल्या माध्यमातून लोकांना, जर मी धुळ्यात जन्मलो नाही हा माझा दोष तर नाही आहे, पण मी धुळ्याची सेवा करतो हा का माझा दोष आहे का?
हां, नाही, बरोबर.
मी 2008 पासून धुळ्याची निष्पक्ष सेवा करत आलोय आणि मी सेवा करत असताना कधी जात, धर्म, भेदभाव हे मानलं नाही. मनुष्य ही धर्म आणि स्त्री पुरुष ही जात मानूनच मी काम करणारा एक छोटासा राजकीय कार्यकर्ता आहे.
तुम्ही आता राजकीय महत्वाकांक्षा, आता तुम्ही विधानसभा लढवायचं केलं, पण याआधी तुम्ही सामाजिक कार्यात तुमचं फार नाव आहे. तुम्ही बोरिंगच्या क्षेत्रात भरपूर ठिकाणी मंदिरं असतील, ओपन स्पेस असतील, ज्या ठिकाणी पाण्याची आवश्यकता आहे अशा ठिकाणी तुम्ही मोफत बोरिंग करून दिले. तर साधारणतः किती बोरिंग असे झाले असतील आणि ही कल्पना तुम्हाला कशी काय सुचली?
ही कल्पना माझे आजोबा पुण्यामध्ये पानपोई लावायचे, 50 वर्ष ते पानपोई लावत होते आणि शिरूरपासून पुण्यापर्यंत लोक आले की आमच्या इथं पाणी पिऊन जात होते.
हां. हां.
तर हेच पिंड आपलं कुठंतरी चालायला पाहिजे, आपलं नाव पण पाण्यात व्हायला पाहिजे. आणि धुळे शहराला सर्वात मोठी समस्या, गंभीर समस्या होती की पाण्याची, आणि ती कशी आपल्याला सोडवता येईल आणि आपल्या माध्यमातून. तर मी एक बोरवेल करायचा उपक्रम चालू केलं. 22 जुलै 2022ला चालू केलं आणि 22 जुलै 2024ला संपवलं. आतापर्यंत मी 250 बोरवेल धुळे शहरात केले. मी कोणताही जात भेद, धर्म भेद हे ठेवून हे काम केलं नाही. अनेक मंदिरांना झाले, मस्जिदींना झाले, सर्व भागात झाले. जिथं जिथं लोकांनी मागणी केली तिथं तिथं मी केले. आणि माझ्या डोळ्यासमोर एकच उद्दिष्ट होतं की आपण असं काम करा सिम्बॉलिक की आपलं आयुष्यभर हे नाव निघायला पाहिजे. त्यामुळे मी हे काम केलं आणि हे सामाजिक हेतूतून काम केलं. आणि जेव्हा हे काम करत असताना जसं आपण बोलले की मी सामाजिक क्षेत्रात काम करणार, मी दरवर्षी 3000 विद्यार्थ्यांना, प्रत्येक विद्यार्थीला 7 वयाप्रमाणे मी विद्यार्थ्यांना वह्या वाटप करतो.
त्यानंतर कोविडमध्ये मी प्रचंड मोठं काम केलं. मी 7,000 कुटुंबांना 2 महिना पुरेन असं राशन पाठवलं. ज्या ज्या ठिकाणी कम्युनिटी किचन्स होते त्या ठिकाणी मी तेलचे टाक्या लोकांना द्यायचं काम केलं. तर असं माझं काम राहतं. आणि सामाजिक काम करत असताना जेव्हा धुळे शहरात फिरत होतो तर मला असं वाटलं की आपल्या शहराला आपण काहीतरी एक सिम्बॉलिक काम करायला पाहिजे आणि हे काम करत असताना आपल्याला आमदार होणं हे गरजेचं आहे. आणि माझ्याकडून 80 ते 85% काम मी करतोय, पण राहिलेले 15% काम ज्याच्यासाठी आमदार होणं आवश्यक आहे त्याच्यासाठी आज मी मैदानात आलोय. आणि माझी धुळ्याच्या जनतेला हीच विनंती की माझी इलेक्शन ही 3 मुद्द्यांवर राहणार आहे. ECD. E म्हणजे एम्प्लॉयमेंट. मला धुळ्यात कमीत कमी 5,000 लोकांना एम्प्लॉयमेंटची गरज आहे. त्याच्यासाठी मला दोन्ही समाजाची मदत लागणार आहे आणि ती मदत ह्याच्यासाठी लागणार की धुळ्याला तुम्हाला शांतता प्रिय शहर बनवायला लागेल. जेव्हा हे आपण बनवलं त्यावेळेसच धुळ्यामध्ये मोठी इन्व्हेस्टमेंट येईल आणि जेव्हा ती मोठी इन्व्हेस्टमेंट आली की आपोआप लोकांना रोजगारचे ॲव्हेन्यूज ओपन होतील. दुसरं, भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात झाला आहे विकास कामांमध्ये, ते हे कुठंतरी हे पैसे लोकांचे आणि त्यांना क्वालिटी दर्जेदार काम भेटत नाही, तर हे कुठंतरी दर्जा सुधारायला पाहिजे विकास कामांचा. आणि तिसरं, रोड आणि गटर बनवणं हा काय विकास नाही. धुळे शहरासाठी काहीतरी नवीन, मी तरी 16 वर्षात बघितलं नाही की धुळे शहरात काय बदल झालेला आहे. अनेक वर्ष आपण बघतात ते काय बदल नाही झाले, तर धुळे शहरात काहीतरी नवीन बदल आणायचं. आणि शिक्षणामध्ये आपण बघतोय की गव्हर्नमेंट कॉलेजेस म्हणा किंवा स्कूल्स म्हणा हे कमी पडायला लागले, त्यांचा दर्जा खालवायला लागला, तर ते कसं उंचवता येईल ह्याकडे पण मी एक विशेष लक्ष ठेवणार आहे.
भैयासाहेब, असं आहे की आतापर्यंत धुळ्यामध्ये उच्च शिक्षित लोक हे राजकारणात पडलेले नाही किंवा त्यांनी निवडणुका लढवल्या नाहीत. आता तुमच्यासारखे आहेत, शीतल भाऊसारखे उच्च शिक्षित लोक की ते आता यावेळेला निवडणुकीच्या रिंगणात आहेत की आम्ही बुवा निवडणूक लढवू, तर त्याचाही परिणाम असू शकतो की त्या लोकांनी याआधी फक्त रस्ते, गटारी, पथदिवे याच्यावरच त्यांनी फोकस केला, बेरोजगारीकडे त्या लोकांनी फोकस केलेला नाही आहे. तुम्ही आधीच ते प्रश्नाचं उत्तर देऊन टाकलं, त्यामुळे मी तो प्रश्न बेरोजगारी दूर करण्याचा तुम्हाला काही विचारत नाही. पण तुम्ही याआधी अजितदादांच्या फार जवळ होते, त्यांचे अजूनही तुम्ही चांगले मित्र आहात, तर तुम्ही अचानक समाजवादीमध्ये पार्टीमध्ये जाण्याचा निर्णय कसा काय घेतला?
मग पहिला आपला एक प्रश्न असा होता की एज्युकेटेड लोक राजकारणात पडत ही धुळ्याचंच नाही तर सर्वीकडे एकत्र बघा.
पडत नाही. आपलं धुळ्याचा इतिहासच आहे की गुंडगिरी फार आहे इथे. हां
आज मी हे राजकारणात पडलोय आणि राजकारणात मी आलेलो आहे. मी भक्कमपणे धुळे शहरातली जनता हे सांगू शकते की इर्शाद जहागीरदार सामाजिक कामाकडे जास्त लक्ष देणारा माणूस आहे. मी कधी फालतू राजकारणाकडे लक्ष दिलं नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट सोनार साहेब, मी आपल्या माध्यमातून लोकांना विचारू इच्छितो की जर आपलं डोकं दुखत असेल तर आपण इंजिनियरकडे जाणार का डॉक्टरपाशी जाणार?
हो.
तर तसं जे एज्युकेटेड आहे त्याच्यात पण मी पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन, लोकशाही ह्याच्यावर माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झालंय, तर मी त्याच्यातला परफेक्ट माणूस आहे की ज्याला महाराष्ट्राच्या विधिमंडळात जर मी धुळे शहर विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं तर मला एवढं अभिमान राहील की माझे धुळेचे जनतेचं मी मान नेहमी उंच ठेवणार, कारण एवढा उच्च शिक्षित आमदार कदाचित महाराष्ट्राच्या विधानसभेत पहिल्यांदा झालेला असेल. दुसरी गोष्ट जी आपण सांगितलं की माझे अजितदादांबरोबर संबंध आहे, ते एक वडीलकीच्या नात्याने संबंधित आहे. माझ्या वडिलांबरोबर त्यांनी अनेक वर्ष आमच्या वडिलांनी त्यांच्याबरोबर काम केलं, त्यानंतर मी काम केलं. परंतु आम्ही BJP बरोबर दादा असल्यामुळे मनुवादी विचार आम्हाला काही पटले नाही. त्याच्यात मोहम्मद पैगंबरांबद्दल टिप्पणी केली गेली आणि त्या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे सांगतात की तुमच्या केसाला धक्का लागणार नाही. म्हणजे हे सुसंस्कृत महाराष्ट्राला तुम्ही कुठंतरी वेगळा वळण देता ते असं मला वाटलं. आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना पुतळा तुटला, पुतळा तुटल्यावर ते आरोपीला अटक करायला अनेक दिवस लागले आणि अटक केल्यावर पण आज पण त्याच्यावर काय अशी कडक कारवाई होत नाहीये. तर इथं कुठंतरी आमचं मन दुखलं. आणि त्यानंतर माझी समाजवादी पार्टीबरोबर चर्चा चालू होती, त्यांनी मला इंडिया अलायन्समधून उमेदवारीचा शब्द दिला, महाविकास आघाडी इंडिया अलायन्सचा. आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादवजी आणि प्रदेश अध्यक्ष अबू आझमीजी यांचं मी आभार व्यक्त करीन की माझा पार्टीत प्रवेश व्हायच्या आधी त्यांनी माझी उमेदवारी जाहीर केली इंडिया अलायन्सतर्फे. तर त्यामुळे मी त्यांचं आभारी आहे. आणि इंडिया अलायन्सच्या माध्यमातून मी धुळे शहर विधानसभेची निवडणूक चांगल्या रीतीने लढणार आणि तुम्हाला एक विश्वास देऊ शकतो की धुळ्याचं कायापलट करण्यासाठी मी महाराष्ट्राच्या विधानसभेत जाऊन धुळेसाठी माझं तन मन धन आणि माझा वेळ धुळे शहर बदलण्यासाठी मी खर्च करेन.
एक प्रश्न असा आहे की तुम्ही आता उमेदवारी डिक्लेअर केल्यामुळे अनेक राजकीय लोकांमध्ये खळबळ माजलेली आहे. आता तुम्ही गणेशोत्सवामध्ये भक्तांना शुभेच्छा देण्यासाठी फलक लावले, त्याबद्दलही काही लोकांनी नाराजी व्यक्त केली की बुवा हे मुस्लिम असून हे त्या धार्मिक सणाला कसं काय देतात बुवा, तुमच्याकडे सर्व धर्म समभाव हा दृष्टिकोन आहे, तर तुमच्या विरोधात ज्या क्लिपा फिरतायत धुळ्यामध्ये की यांनी असं केलं, यांनी तसं केलं, तर त्या लोकांनी विकासाबद्दल बोलायला पाहिजे होतं, ते धार्मिक बाबीमध्ये त्यांनी बोलायला नाही पाहिजे होतं.
हे बघा, 2024ला जी महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक होणार आहे ही निवडणूक विकासाची आणि विजनची निवडणूक आहे. ही धर्माची निवडणूक नाही आहे, धर्म वाचवायची निवडणूक नाही. जे लोकांपाशी ठोस मुद्दे नाही लोकांसमोर जायला, ते धर्माचा आधार घेऊन लोकांसमोर जातील. आणि मी जर गणेशजींच्या विसर्जन मिरवणुकीला स्वागत केलं, मी त्या ठिकाणी भंडाऱ्याचं दरवर्षी आयोजन करतो, हे आपण अनेक वर्षापासून बघतात आहे, तर मी काय चुकीचं केलं का? आणि त्याचबरोबर पैगंबर जयंतीची पण मिरवणुकीचं मी स्वागत केलं, तिथं पण मी अनेक लोकांसाठी सरबतचं इंतजाम केलं, तर हे काय चुकी आहे? मी सर्वधर्म समभाव, सर्वांना बरोबर घेऊन चालणारा हे एक दृष्टिकोन, धर्मनिरपेक्ष विचाराने काम करणारा माणूस आहे. तर मी माझे कधी हे विचार सोडू शकत नाही. माझी मान कापली गेली तरी चालेल, पण मी माझ्या धर्मनिरपेक्ष विचारांशी कधी तडजोड करणार नाही. आणि जे माझी विचारधारा आहे ते शिव, शाहू, फुले, आंबेडकर, आझाद ही विचारधारा आहे आणि या विचारधारेशी आम्ही कधी तडजोड करणार नाही.
एक धुळे महानगरपालिका पूर्ण महाराष्ट्रात गाजत असते. आता इतके पक्ष आले, राष्ट्रवादीच्या ताब्यात महापालिका होती, भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात महापालिका होती, काही इतर लोकांच्या राजकीय व्यक्तींच्याही ताब्यात ती महापालिका होती, पण धुळे शहराला रोज पाणी कोणीच देऊ शकलेलं नाही. बाकीचे तुम्ही सिटीमध्ये बघितलं की आज एक वेळ पाणी येणार नाही ती पुण्या मुंबईमध्ये बातमी होते आणि धुळ्यामध्ये 8-8 दिवसांनी पाणी येतं, त्याचं काही कोणाला राजकीय लोकांना काही वाटत नाही. तर हा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही आमदार झाल्यावर कसं काय प्रयत्न करणार?
हे बघा सोनारजी, मला असं माझी जी स्टडी आहे त्याप्रमाणे मला माहिती आहे की धुळ्याला पाणी पुरवठा करण्यासाठी मुबलक पाणी उपलब्ध आहे, परंतु त्याचं राईट नियोजन होत नाही आणि राईट नियोजन बरोबर त्याचं जे लाईट बिल आहे उपसा करून आणायचं ते भरण्यासाठी महापालिका तेवढी सक्षम नाही आहे.
उपलब्ध आहे.
तर हे लोक फक्त हवेतले गप्पा करून हे सांगितलं की आम्ही रोज पाणी देणार आणि 8 दिवस पाणी नाही देणार. परंतु मी जर आमदार झालो तर राज्य सरकार, केंद्र सरकार आणि धुळे महापालिका तिघांचा समन्वय घडून काहीतरी एक निर्णय आमच्या धुळ्याच्या जनतेसाठी मी मार्गी लावणार. कारण धुळे महापालिका हे ड वर्ग महापालिका असल्यामुळे त्याला राज्य सरकारची मदतीची अत्यंत आवश्यकता आहे, केंद्र सरकारची आवश्यकता आहे. आणि मी ज्या माझ्या हातात जर ही संधी भेटली तर माझ्यापाशी त्याचा ब्लू प्रिंट तयार आहे, पण मी आज ते ब्लू प्रिंट ह्याच्यासाठी डिक्लेअर नाही करत आहे कारण आपल्या इथं विजन चोरणारी टोळी आहे धुळ्यात. मी बोरिंग करायला लागलो, काही लोक बोरिंग करायला लागले, 2-3 बोरिंग केले, बंद केले. मी काय करायला लागलो की लोक त्याच्या मागं तेच करतात. तर मला ते काय ब्लू प्रिंट आज मी जाहीर करणार नाही, परंतु मी धुळ्याच्या जनतेला एक शब्द देतो की पाणी प्रश्न, एम्प्लॉयमेंट, एज्युकेशन, करप्शन फ्री आणि डेव्हलपमेंट ह्या गोष्टींकडे मी पूर्णपणे डेव्हलपमेंटमध्ये हा पाणी प्रश्न आलेलाच आहे. धुळे शहरातले बाकीचे इलेक्ट्रिसिटीचा पण प्रश्न आहे, ओपन इलेक्ट्रिक लाईन्स आहे, त्यामुळे अनेक वर्षातून आपण 2-3 लोकांना शॉक लागलेलं हे बघतो. हे सगळ्या गोष्टींकडं कुत्र्यांची समस्या आहे फार मोठी आज शहरात, तर हे डेव्हलपमेंटमध्ये आलेला भाग आहे आणि त्याच्यात मी हे काम निश्चित करून दाखवणार.
तुम्ही भाई साहेब, तुम्ही अनेक मुद्द्यांवरती आता बातचीत केलेली आहे, विकासाच्या याच्यावर मुद्द्यावर बोलले, अनेक बेरोजगारीवर बोलले, पण एक दवाखान्याचा मुद्दा राहून गेलेला आहे. धुळ्यामध्ये 70 ते 80% लोक हे मध्यमवर्गीय किंवा गरिबीच्यात मोडतात, तर त्या लोकांना खाजगी दवाखान्याची सेवा परवडत नाही आणि हिरे मेडिकल जे आहे ते धुळ्यापासून फार लांब आहे. तर धुळे शहरातील लोकांना त्यांच्या त्यांच्या भागात असे काही दवाखाने उभारता येतील का की ज्या ठिकाणी त्यांना कमी पैशात ट्रीटमेंट होईल आणि चांगल्या सुखसोयी वगैरे त्या ठिकाणी उपलब्ध होतील?
मी माझं आरोग्याबद्दल धुळे शहराचा हा विजन राहील की मिनिमम 5 आणि मॅक्झिमम 10 मी मोहल्ला क्लिनिक जे दिल्लीमध्ये आणि मुंबईमध्ये बाळासाहेब ठाकरे मोहल्ला क्लिनिक जे आरोग्याची व्यवस्था उभी केली गेली त्या धर्तीवर धुळ्यामध्ये उभं करणार. दुसरं, मी आमदार म्हणून तिथं विधिमंडळ असलं तर माझी सरकारकडे ही मागणी राहील की धुळे, नंदुरबार, जळगाव इथले पेशंटांना पुढचं ट्रीटमेंट करायला मुंबईला जायला लागतं. आज आपण अनेक वर्षापासून बघतो की पेशंट मुंबईला जायला लागतं, अनेक पेशंटची परिस्थिती नसते. तर त्याच्यासाठी एक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सरकारी हे धुळ्यामध्ये उभं व्हायला पाहिजे आणि ते हिरे मेडिकलमध्ये पण उभं केलं गेलं जर 100 बेडचं तसं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, तरी आम्हाला काही त्याच्याबद्दल नाही, मी ते सांगतोय सोनारजी की त्याच्याबद्दल पण आम्हाला, कारण एक ठिकाणी मेडिकल फॅसिलिटीज आणली की ते चांगल्या रीतीने चालवता येईल आणि लोकांना लांब पडतं.
ते लांब पडतं धुळ्यातल्या लोकांना.
त्याच्यासाठी मी स्वतः आमदार झाल्यावर देवपूर ते शहरातून हिरे मेडिकलला मुफ्त बस सेवा आरोग्यासाठी लोकांसाठी ती करणार. जो पेशंट आहे त्यांनी केस पेपर दाखवलं की त्याला त्या बसमध्ये सुविधा भेटत आणि आम्ही ते सकाळी 8 वाजेपासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ही सेवा पुरवायचं काम आम्ही करू. ते महापालिकेच्या माध्यमातून करायचं की स्वतः व्यक्तिगत हे करायचं, ह्याच्यासाठी आम्ही निर्णय घेणार आहोत.
आता राजकीय क्षेत्रात आता असं वातावरण झालेलं आहे की राजकीय लोक तुम्ही बघितलं असेल, काही एकमेकांच्या विषयी बरळत असतात. तुम्ही अनेक वर्षापासून समाजकारणात आहात, अजितदादांच्या जवळ आहात, तर तुमच्या असे काही राजकीय लोकांशी चांगले इतर पक्षातील लोकांशी संबंध आहेत का, की असे काही राजकीय नेतृत्व तुम्हाला आवडतं?
नाही, मला बघा, राजकारणात मी सर्वांना मित्र कोणाबरोबर वैर ठेवलं नाही कधी. आणि राजकारण करत असताना माणसानी मतभेद असायला पाहिजे, मनभेद नसायला पाहिजे. सर्व आपण एकत्र आहे, आपण सर्व गावासाठी प्रयत्न करतो. पण जे लोक चुकीचा मार्ग वापरत असेल तर त्यांच्याबरोबर माझं कधी जमलं नाही आणि ह्याच्या पुढं पण जमणार नाही. तुम्ही डेव्हलपमेंटच्या विषयावर सगळे एकत्र या, आम्ही तुमच्याबरोबर. पण तुम्ही जसं आपण पहिलं आता मला काही विचारले की धर्माची राजकारण करतात, हे राजकारण, त्या गोष्टीशी आपलं मतभेद नाही, कारण आपले विचार हे सेक्युलर विचार आहे.
धुळ्यामध्ये चांगल्या अभ्यासिका नाही आहेत. आता UPSC MPSCचा अभ्यास करणारे अनेक गरीब मुलं असतात की त्यांना ते पुस्तकं उपलब्ध व्हायला पाहिजे किंवा निवांत अभ्यासाला त्यांना जागा मिळायला पाहिजे. असे फार एक दोन आहेत, जसं सिद्धार्थ जगदेवांची एक अभ्यासिका आहे, ती चांगली चालते. तर अशा धुळ्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये 3-4 ठिकाणी तरी अशा चांगल्या अभ्यासिका झाल्या की ज्या ठिकाणी MPSC UPSCचे मुलं अभ्यास करू शकतील, त्यांना जे हवी ते पुस्तकं त्यांना मिळू शकतील, याबद्दल आपलं काही प्लॅनिंग आहे का?
माझं प्लॅनिंग फक्त MPSC UPSC नाही, पण IIT, JEE, NEET, जे विद्यार्थी गरीब आहे आणि त्यांना ती कोचिंग भेटू शकत नाही त्यांच्यासाठी पण माझ्या डोक्यामध्ये विचार आहे. आणि असंच नाही की फक्त MPSC आणि UPSCमधून लोक मोठे होऊ शकतात. IIT करून, नीट करून, डॉक्टर्स बनून, इंजिनियर्स बनून पण हे आपल्या धुळ्याची सेवा करू शकतात. आणि आपल्या पोरांपाशी ती कॅपॅसिटी, पण ती कॅपॅसिटीला राईट प्रमाणामध्ये त्याला वाव भेटत नाही आणि ते वाव नाही भेटल्यामुळं आपले पोरं कुठंतरी मागं राहून जातात. जर मी तुम्हाला काय बोललो, गव्हर्नमेंट स्कूलची ही जी क्वालिटी आहे ती खालवायला लागली, ती पण उंचवायला लागेल. गरीब लोकांची पोरं कुठं जाणार आहे सरकारी शाळेत? आज फीज एवढी महाग झाली आहे धुळ्यामध्ये की आपण सर्वसामान्य माणूस, मिडल क्लासचा माणूस पण अफोर्ड करू शकत नाही. तर आपल्याला गव्हर्नमेंट स्कूलचा दर्जा वाढवायचा आहे आणि दर्जा वाढवल्याबरोबर हे जे चांगले पोरं आहे त्याच्यासाठी आपल्याला एक अशी स्कूल करता येईल की ज्या सगळ्या शाळेंमधून जी टॉपची पोरं आहे त्यांना एक ठिकाणी आणून त्यांना स्पेशल ट्रेनिंग देऊन, स्पेशल त्यांच्यासाठी व्यवस्था उभी करून त्यांना फ्युचरमध्ये ते चांगल्या रीतीने अजून प्रगती करू शकतात, असं काहीतरी करता येईल आपल्याला.
तुम्ही आता धुळे शहरात उमेदवारी करणारच आहात, तर धुळेकर नागरिकांना तुम्ही काय आवाहन करू शकता की त्यांनी तुम्हाला मतं द्यायला पाहिजे असं?
मी धुळे शहराच्या नागरिकांना एवढंच आवाहन करतो की तुम्ही गेलेल्या 15 वर्षाचा काळ बघा, धुळे शहरात काय बदल झाला? काहीच बदल झालेला नाहीये. आणि चांगला बदल
तुम्ही 15 वर्ष म्हणताय, 30 वर्ष.
नाही, मी 15 सांगतोय, 1.5 दशक मी सांगतोय. आपण तर 3 दशक सांगतात आहे, पण मी 1.5च दशकवर लोकांना विचारतो, कारण मी 16 वर्षापासून धुळे बघतोय.
ते मी धुळे शहरात 30 वर्षापासून आहे. 30 वर्षामध्ये रोजगारासाठी एकाही नेत्याने काही प्रयत्न केलेले नाहीत.
बघा सोनारजी, मला लोकांना एवढंच सांगायचं की मला तुमचं मदत हीच गोष्टींसाठी लागणार की ECD बदलायला, जे माझं विजन आहे ते बदलण्यासाठी, employment, education, corruption free development. लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला संधी द्यावी. अनेक वर्ष लोकांना संधी दिलेली आहे, त्यांचा रिव्ह्यू करा की ह्यांना संधी दिली, ह्यांना महापालिका दिली, ह्यांनी काय केलं आणि पुढं जाऊन हे काय करणार. रिव्ह्यू व्हायला पाहिजे. एखादा मोबाईल आपण घेतला की तो कसा चालतो, काय चालतो, ह्याच्यावरच आपण पुढं लोकांना हे देतो. तर आपण जर 5,000चा मोबाईल घेतोय आणि आपलं एवढा मोठं शहर लोकांच्या हातात द्यायचं आहे, तर माझी धुळ्याच्या जनतेला हात जोडून विनंती की त्यांनी रिव्ह्यू घ्या. जो चांगला माणूस असन, जो एज्युकेटेड माणूस असन, त्याला तुम्ही निवडून द्या. आणि निवडून दिल्यावर धुळ्याचं कायापलट कसं व्हायला पाहिजे, ज्याच्याशी विजन आहे त्याला तुम्ही संधी द्या. एवढंच माझी आव्हान राहील.
नमस्कार धुळेकर नागरिकांनो, आताच आपण इर्शादभाई जहागीरदार जे समाजवादी पार्टीकडनं धुळ्यामध्ये उमेदवारी करणार आहेत, उच्च शिक्षित व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी आपले सगळं विजन आपल्या डोळ्यासमोर ठेवलेलं आहे. नमस्कार भाई साहेब. Vyangnagari live, Rajendra Sonar, Dhule.